नमस्कार, मी भगवंत कुलकर्णी, brahmasatya YouTube चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप स्वागत आहे. आजचा विषय म्हणजे की महात्मा ज्योतिबा फुल्यांवर एक पिक्चर येतो आहे आणि त्याला काही ब्राह्मण संघटनांनी विरोध केलेला आहे असं एक बातम्यांमध्ये मी बघतो आहे, टी व्हीमध्ये मी ऐकतो आहे. तर तो का विरोध करतात हे मला माहीत नाही, पण त्याच्यामध्ये असं काहीतरी काय म्हणतात त्याला, एक ब्राह्मण बटू शेण किंवा दगड तत्सम सावित्रीबाई फुलेंना मारतोय वगैरे असं काहीतरी मी ते एक थो छोटंसं हे बघितलं. पण त्या ह्याच्यामध्ये कसं आहे की आता ज्योतिबा फुल्यांवर बोलायचं म्हटलं तर मागेसुद्धा मी जे काही व्हिडिओ बनवलेले आहेत त्याच्यावर काही लोकांनी सांगितलेलं आहे की तुम्ही ज्योतिबा फुल्यांवर बोला किंवा काय करा वगैरे. तर आज आपण ज्योतिबा फुल्यांवरच बोलणार आहोत. काय तर हा जो पिक्चर बनवला आहे त्यांनी बनवू देत, त्यांनी काय दाखवलं आहे हे आपण बघूयात, त्याच्यावर नंतर आपण काय पाहिजे ती टीका करूयात, कारण ते सिस्टीमनी सेंट्रल सेन्सर बोर्डाने ते पास केलेलं आहे, त्यामुळे त्याच्यावर मी कुठला आत्ता माझा अभिप्राय दे देऊ इच्छित नाही. पण हे जे आहे की ब्राह्मणांनी ज्योतिबा फुल्यांना त्रास दिला काय, हे तसं नाही आहे. म्हणजे ब्राह्मणां त्यावेळीची जी परिस्थिती होती, सामाजिक परिस्थिती होती, त्या सामाजिक परिस्थितीमध्ये फक्त ब्राह्मणांनी त्यांच्यावर टीका केली आहे किंवा ब्राह्मणांनी त्यांचा विरोध केला असं नाही आहे. सगळ्यांनीच त्यांच्यावर टीका केली आणि सगळ्यांनीच त्यांना त्यांचा विरोध केलेला आहे. अगदी माळी समाजाने सुद्धा त्यांना वाळीत टाकलेलं आहे. काय आणि फक्त तुम्ही ब्राह्मणांना जेव्हा नावं ठेवतात तेव्हा तुम्ही कुठल्या आधारावर हे करतात? आणखीन जेव्हा ज्योतिबा फुल्यांनी ती चळवळ सुरू केली त्यावेळेस त्यांना सपोर्ट करणारे कोण होते? कारण सगळेच जण म्हणतात की ते ब्राह्मणांचं वर्चस्व होतं, ब्राह्मणांचं वर्चस्व होतं. तर मग ब्राह्मणांचं वर्चस्व होतं तर मग त्यांना सपोर्ट करणारे कोण होते? सत्यशोधक समाजामध्ये राजर्षी शाहू किंवा ही बाकीची लोकं ही नंतर आली, पण सुरुवातीला जेव्हा ज्योतिबा फुल्यांनी ही चळवळ सुरू केली त्यावेळेस ज्योतिबा फुल्या महात्मा ज्योतिबा फुल्यांना मदत करणारी लोकं कोण होती याचा कोणी अभ्यास केला आहे का? याच्यावर कोणी चर्चा केली आहे का? त्यांची जी शाळा चालत होती त्याच्या शाळेमध्ये कोण शिकवत होतं? म्हणजे माझ्या माहितीप्रमाणे त्या मुलींच्या शाळेला स्वतः सावित्रीबाई फुले हे करत शिकवत होत्या आणि मग मुलांच्या शाळेंना वगैरे सगळं कोण त्यांना मदत करत होतं किंवा कोण त्यांना शिकवत होतं? महात्मा ज्योतिबा फुल्यांना फुल्यांना ब्राह्मणांनी त्रास दिला किंवा ब्राह्मणांनी विरोध केला हे जरी खरं असलं तरी बा महात्मा ज्योतिबा फुल्यांना फक्त ब्राह्मण नाही तर इतर समाजांनीसुद्धा, उच्चवर्णीय समाजांनीसुद्धा त्यांना त्रास दिलेला आहे किंवा त्यांना इवन म्हणजे माळी समाजाने सुद्धा त्यांना वाळीत टाकलेलं आहे, असे सुद्धा तुम्हाला हे मिळतात. मग बोलायचं खरं तर हे बघा, मी असं म्हणत नाही की त्यावेळीच्या ब्राह्मणां ब्राह्मणांनी त्यांना त्रास दिला नाही वगैरे, कारण ती त्यावेळीची जी परिस्थिती होती त्या परिस्थितीनुसार ते झालेल्या गोष्टी आहेत काय. पण हे सगळं करत असताना ब्राह्मणांचं ज्योतिबा फुल्यांच्या ह्याच्यामध्ये योगदान खूप मोठं आहे. सदाशिव बल्लाळ गोवंडे, सखाराम यशवंत परांजपे, त्याच्यानंतर तात्यासाहेब भिडे, सदाशिव गोविंद हाटे, मोरो विठ्ठल वाळवेकर, त्याच्यानंतर विष्णू विष्णुपंत थत्ते केळुसकर, त्याच्यानंतर नारायण माधवराव परमानंद, काय ही सगळी जी लोकं आहेत या सगळ्या लोकांनी, परत वडनेरकर, वडनेरकर पण एक मोठं नाव हे आहे. म्हण त्याच्यावर मी आता तुम्हाला सगळ्यांना सांगतो की काय एक्झॅक्ट परिस्थिती आहे काय. जेव्हा ज्यो ज्योतिबा फुल्यांनी जेव्हा हे शाळा सुरू करायचं ठरवलं त्यावेळेस पहिल्यांदा कोणी मदत केली असेल तर त्यांना ते तात्या तात्यासाहेब भिड्यांनी मदत केली. म्हणजे भिडे वाड्यामध्ये तुम्ही त्यांनी शाळा सुरू केली. त्या भिडे वाड्यांमध्ये त्या शाळा सुरू केली असताना त्यांना शिकवण्यासाठी मदत कोणी केली त्यावेळेस, तर सखाराम यशवंत परांजपेंनी मदत केली. मग सखाराम यशवंत परांजपे कोण होते? त्याच्यानंतर काही काळानंतर त्यांची शाळा बंद पडली, मुलींची शाळा ही बंद पडली. त्यावेळेस त्यांना सदाशिव बल्लाळ गोवंडे आणखीन मोरो विठ्ठल वाळवेकर ह्या दोघांनी त्यांना आर्थिक मदत केली आणि ती शाळा परत सुरू केली. हे हे का विसरतात तुम्ही? त्यावेळेस कोण आलं होतं? विष्णुपंत थत्त्यांनी त्यांना खूप मदत केलेली आहे. नारायण महादेव परमानंद हे कोण होते? यांनी त्यांना मदत केली. या प्रत्येका ह्याच्यावर आपण एक एक व्हिडिओ बनवू शकतो. या प्रत्येक माणसावर आपण एक एक व्हिडिओ बनवू बनवू शकतो. महात्मा ज्योतिबा फुल्यांना महात्मा ही पदवी कोणी दिली? महात्मा ज्योतिबा फुल्यांना महात्मा ही पदवी कोणी दिली? तर महात्मा ही पदवी वडनेरकर नावाच्या गृहस्थांनी दिली. हे वडनेरकर कोण होते? हे सुद्धा काय म्हणतात त्याला, रिव्हॉल्युशनरी होती होते. हे ब्राह्मण होते, पण त्यांनीसुद्धा त्यावेळेसच्या त्या ब्राह्मण विचारा विचाराला विरोध केलेला आहे. त्यांनी महात्मा फुल्यांना मदत केलेली आहे. महात्मा फुले मुंबईला जेव्हा जायचे काय, तेव्हा मुंबईला गेल्यावर महात्मा फुले कोणाकडे उतरायचे हे कोणी एक्सक्यूज मी हे कोणी सांगेल का? महात्मा फुले मुंबईला केळुसकर गुरुजींकडे उतरायचे. केळुसकर गुरुजी कोण होते?
केळुसकर गुरुजी कोण होते त्यावेळेस? आधीच जसं तुम्ही म्हणतात त्याप्रमाणे शिक्षणाचा अभाव होता होता आजही अभाव या काही समाजांमध्ये शंभर टक्के आहे, समजलं का? पण मग त्यावेळेस त्यांना शिकवायला माणसं कुठून मिळत होती? कोण शिकवत होतं? तर हेच ब्राह्मण शिकवत होते. हे आपण कसं विसरतात? फक्त एक सॉफ्ट टार्गेट म्हणून तुम्ही ब्राह्मणांना नावं ठेवणार का? इतर लोकांनी त्यांना विरोध केला नाही का? काय माझी ही माहिती खोटी असेल तर कोणीही सांगावी ना, कोणीही सांगावी ही माहिती खोटी असेल तर. त्यामुळे हे जे म्हणणं आहे की महात्मा ज्योतिबा फुलेंना, उलट महात्मा ज्योतिबा फुलेंना सगळ्यात जास्ती मदत कोणी केली असेल तर ती ब्राह्मणांनी मदत केली आहे. त्याच्यानंतर ज्योतिबा फुल्यांनी शिवाजी महाराजांची काय म्हणतात त्याला समाधी शोधून काढली. तर शिवाजी महाराजांची त्यांनी समाधी शोधून काढली हे अगदी बरोबर असेल, पण मग त्या शिवाजी महाराजांची समाधी शोधून काढल्यानंतर त्या शिवाजी महाराजांची समाधी शोधून काढल्यानंतर ती शिवाजी महाराजांची समाधी बनवण्याचा, पुढे वाढवण्यासाठी जे पैसे गोळा करून करण्याची जबाबदारी त्यांनी कोणाला दिली? लोकमान्य टिळकांना दिली ना. लोकमान्य टिळक कोण होते? लोकमान्य टिळकांना सुद्धा तेल्या तांबोळ्यांचे नेते म्हण म्हणले म्हणायचे. त्यामुळे फक्त ब्राह्मणांना टार्गेट करणं म्हणजे जे माझा ब्राह्मण द्वेष का हा जो माझा हे आहे, त्याच्यात काही लोकांनी मला सांगितलं की ज्योतिबा फुल्यांवर बोला तुम्ही. तर हा ज्योतिबा फुल्यांवर, ज्योतिबा फुले मुंबईला केळुसकर गुरुजींकडे उतरायचे का उतरायचे? केळुसकर गुरुजी कोण होते? मग केळुसकर गुरुजींना समजा ते केळुसकर गुरुजी हा सगळा हे वाद मांडणारे होते, तर मग केळुसकर गुरुजींना केळुसकर गुरुजींनी यांना का त्यांच्या घरी उतरून दिलं असतं? कारण ते सुधारणावादी होते. आजही मी तुम्हाला म्हणतो, जे ज्योतिबा फुल्यांनी सावित्रीबाई फुल्यांना जो मान दिलेला आहे तो किती माळी समाज, मी माळीच म्हणतो, बाकी मी धरत नाही, किती माळी समाजांमध्ये आपल्या बायकांना सावित्रीबाई फुल्यांसारखा मान मिळतो? आज तुम्ही आज माळी समाजाचं जे नेतृत्व दिसतंय ते म्हणजे आपले छगनराव भुजबळ, काय ज्यांना शरद पवारांनी वरती आणलं, बाळासाहेब ठाकरेंनी हे आणलं, पण बाळासाहेब ठाकरेंचं आणि त्यांचं हे वेगळं, शरद पवारांनी त्यांनी राजकीयदृष्ट्या त्यांना उचललं. मग शरद पवारांनी भुजबळांना जसं वरती आणलं तसं हरी नरक्यांना का नाही वरती आणलं?
हरी नरकेचा अभ्यास खूप मोठा आहे. म्हणजे हरी नरक्यांचे मी अनेक गोष्टी वाचलेल्या आहेत, अनेक गोष्टी मी बघतो, ऐकतो मी. त्या याच्यामध्ये हरी नरके काय काय सांगतात याच्यावर मी वेगळे व्हिडिओ बनवणार आहेत पुढे. पण मग पण त्यांना ही अशी लोकं नको होती. आणि आज हे जे महात्मा ज्योतिबा फुल्यांच्या नावाने जे काय म्हणतात त्याला राजकारण करतायत, त्या ते ज्योतिबा फुल्यांचं किती काम करतायत. छगन भुजबळांनी ह्या ओबीसी समाजासाठी किती मुलींसाठी फुकट शाळा सुरू केलेल्या आहेत. ज्योतिबा फुले डोनेशन घ्यायचे नाहीत बरं का शाळेमध्ये ॲडमिशन घ्यायला. आज बायकांवर जे अत्याचार होत आहेत त्या त्याच्या बाजूने छगन भुजबळ किती उभे राहत आहेत किंवा इतर ओबीसी नेते किती उभे राहत आहेत. हा म्हणजे तुम्ही बोट दाखवताना फक्त ब्राह्मण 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 ब्राह्मण. आजही ब्राह्मण शिक्षणाच्या दृष्टीने लोकांना मदत करतात. आणखीन हे आहे, त्याच्यावर वेगळा व्हिडिओ मी म्हणजे मी काल एक व्हिडिओ बनवला, त्याच्यामध्ये ब्राह्मण कसे प्रगतीपथावर आहे मी त्याच्यावर बोललेलो आहे. त्याच्यात कोणीतरी सांगितलं पंच्याहत्तर वर्ष झाली आहेत, पुढची दोनशे वर्ष नी बघू आपण. आता दोनशे वर्षांनी मी पण आहे का, तो पण आहे, तो तो माणूस पण आहे का मला माहीत नाही. पण ज्योतिबा फुल्यांनी एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी साला सॉरी अठराशे अठ्ठ्याऐंशी सालापासनं एक अठराशे अठ्ठेचाळीस सालापासनं सुरू केलेला जो अभ्यासक्रम आहे तो आता किती लोक चालू ठेवतायत. फक्त एक त्या पुणा युनिव्हर्सिटीचं नाव दिलं सावित्रीबाई फुले, नुसतं नावं देऊन होत नाही. उलट ज्योतिबा ज्योतिराव फुल्यांनी शिक्षणाला, सरस्वतीला पूजलंय. आणि छगन भुजबळ काय म्हणतात, शारदेचा अभ्यास कशाला करायचा. अरे शारदेचा अभ्यास कशाला करायचा म्हणून तर आज तुमची ही परिस्थिती आहे. काय तुम्ही सुधारकवादी वगैरे, पण सुधारकवादी काय, आज किती माळी समाज शिकलेला आहे. आज सत्तावीस टक्के ओबीसी आरक्षण आहे. किती माळी समाज शिकला आहे आणि किती मोठ्या ओद्यांवर आहे. मी फक्त ज्योतिबा फुले म्हणून मी माळी समाज, मग ह्याच्यापेक्षा आज किती माळी समाजांना काय म्हणतात त्याला महाराष्ट्र भूषण मिळालेलं आहे. म्हणजे मी भारतरत्न किंवा पद्मभूषण भूषण काय बोलत नाही, महाराष्ट्र भूषण मिळालेलं आहे. छगन भुजबळांना महाराष्ट्र भूषण देऊ का आपण? कुठलंही सरकार, अगदी शरद पवारांचं सरकारसुद्धा छगन भुजबळांना महाराष्ट्र भूषण देतील का? म्हणजे टार्गेट करताना टार्गेट करा तुम्ही, आमचं हे परत नाही. पण आम्ही कालही सुधारकवादी होतो, आजही सुधारकवादी होतो, उद्याही सुधारकवादी असणार आहोत. काय पण काय झालेलं आहे की आमचा सुधारकवादी फारच हे झालेलं आहे, अति सुधारलेला आहे. म्हणजे जसं काय एक कोणतरी आहे त्यांनी याच्यामध्ये एक कमेंट केलेली आहे की आपले ब्राह्मण कसे वागतात.
आज काळाने काळारूपाने कधीकधी बदलावं लागतं. त्यामुळे फक्त ब्राह्मणांवर टीका करा करू नका. ज्योतिबा फुल्यांच्या संपूर्ण याच्यामध्ये ब्राह्मणांचा वाटा मोठा होता. याचा अर्थ ज्योतिबा फुलेंचं कमी लेखतो अशातला भाग नाही. ज्योतिबा फुल्यांची तर ती काय म्हणतात त्याला, तो शौर्याचाच भाग आहे की त्यांनी त्यावेळेस तो जो ते पाऊल उचललं ते खरोखर मोठं हे आहे. पण आज सगळ्या गोष्टी कायदेशीरसुद्धा तुमच्या बाजूने असताना किती लोक ज्योतिबा फुले होऊ शकतात? हरी नरक्यांच्या कुठल्या तरी एका ह्याच्यामध्ये मी असं वाचलेलं आहे की त्या काळामध्ये टाटाचा टर्नओव्हर वीस हजार कोटी होता आणि ज्योतिबा फुल्यांचा टर्नओव्हर त्यावेळेस एकवीस हजार कोटी होता. आता क्रांतीसूर्य ज्योतिबा फुल्यांचा म्हणजे क्रांतीसूर्यच म्हणायला पाहिजे समजा त्यांचा टर्नओव्हर बिझनेस टर्नओव्हर एकवीस हजार कोटी असेल तर मग तो एकवीस हजार कोटीची ती जी लिगसी आहे ती किती पुढे आणली गेली? आज तो जो व्यवसाय त्यांचा जो कुठला होता, ज्या फर्मच्या नावाने होता, ते चालू आहे का? टाटा कुठे गेला आहे? आपण कुठे आहोत? मग ती लिगसी पुढे का नाही चालवली? टाटा ट्रस्ट या सगळ्या गोष्टी, म्हणजे हे टाटांचं नाव हरी नरकेंनी घेतलं म्हणून मी म्हणतोय, टाटा ट्रस्ट आणि ह्या सगळ्यांची जी नावं आहेत काय त्यांची त्या ट्रस्ट आजही चालू आहेत. ज्योतिबा फुल्यांच्या ह्या सगळ्या गोष्टी किती चालू आहेत? लोकांनी याचा विचार करावा आणि मग बोलावं. आज एवढंच, धन्यवाद.